पक्षाची बैठक होती. पक्षाच्या बैठकीमध्ये एक पक्षादेश आम्हाला आलेला आहे की साधारणतः सोमवारपासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या संपर्क अभियान राबवायचं आहे. म्हणजे आपल्याकडं माझ्या मतदारसंघामध्ये सोमवारपासून दररोज संध्याकाळी एका दिवशी एक वार्ड अशा पद्धतीने तेथील कार्यकर्ते आणि तेथील नागरिक ह्यांना एकत्रपणे भेटण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही करणार आहोत. आणि सुरुवात साधारणतः टिटवाळा गणपतीचं दर्शन घेऊन तिथून या संपर्क अभियानाची सुरुवात करणार आहोत, जेणेकरून कार्यकर्त्यांना त्यांचं मनोगत असेल, त्यांच्या अडीअडचणी असतील, त्यांना पक्ष वाढवीस करण्यासाठी ज्या सूचना असतील आणि त्याच बाजूला त्या प्रभागातील नागरिक किंवा सामान्य मतदार असेल, त्यांच्या काही समस्या असतील, त्यांच्या काही अडीअडचणी असतील, त्या ऐकणं, अशा पद्धतीने हा संपर्क अभियान प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही राबवणार आहोत.